हा.
धनु कुलात जन्म, धनु सम्राट दुर्गाक्षाशी माझ्या देहाला संज्ञा.
दुर्गाक्ष म्हणजे पाताळ भुवनातून तुम्ही इथपर्यंत आलात, मग या मृत्यूलोकात काय करताय?
होय, मृत्युलोकाच्या ठिकाणी आलेलं महत्वाचं काम आहे.
होय ना, तुम्ही तुमच्या महत्वाच्या कामासाठी आलात, मार्ग मोकळा आहे,
हो, मार्ग मोकळा आहे. मार्गानं कुठं काय जायचं हे मला चांगलं माहित आहे.
म्हणून माझा मार्ग का रोखताय?
याला कारण आहे. काय ग, नाव काय तुझं?
काय कारण?
राहण्याचं वस्तीचं.
सावकाश
चुकून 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 तसं मला करायचं नव्हतं.
सावकाश,
माझी सवय आहे, मी एका जागेवर उभं राहून बोलू शकत नाही.
एक एक विचार आहे असे.
एक एक विचारू. प्रश्न पहिला, तुझं नाव काय?
काय माझं नाव?
हो.
नाव माझं जयंती.
प्रश्न दुसरा, राहण्याचं वसतिस्थान.
याच मृत्यू लोकांच्या ठिकाणी शेतकरी घराण्यात माझा जन्म.
चालेल. आता योग्य जोड्या जुळवा.
काय
काय ग,
तुम्ही इथं आलात कशासाठी?
मी बऱ्याच कामांसाठी आलोय, पण जी जी कामं जशी जशी जमतील तशी मी करतो.
बऱ्याच कामांसाठी आलात, मग तुम्ही तुमच्या कामांसाठी जाऊ शकता, इथं कशासाठी थांबलात?
याला कारण आहे, तुला पाहिल्यानंतर
हा
मला असं वाटतंय मी तुझा पोपट, तू माझी मैना.
काय? अरे देवा, याचं काही खरं नाही. तुझी मैना पण नको आणि पोपट पण नको.
पोपट नको, मरून जाऊ द्या पोपट. पोपट नको तर नको. दुसरा मार्ग, मी तुझा कावळा, तू माझी कोकिळा.
अरे देवा, नाही, कावळा बरोबर म्हणालास तू, माझ्या मते नुसता कावळा नाहीस.
मी कावळा म्हणजे तसा सामान्य कावळा नव्हे. सामान्य कावळे पिंड उचलतात, मी डोम कावळा, मी सरळ माणसंच उचलतो.
काय
होय,
तुम्ही हे सारे बोलताय त्यावर अधिकच भीती वाटायला लागली.
घाबरू नको. अजून घाबरण्यासारखं कुठं काय केलंय? नुसतं सांगतोय मी, योग्य जोड्या जुळवतोय. जोड्या चांगल्या जुळवल्या, तू उत्तीर्ण, मी उत्तीर्ण.
तुमच्या नको नको नको, तुमच्या जोड्यांची मला मुळीच गरज नाही.
नको जोड्या नको. भौम पाठीशी अजी दळव्यांच्या बरोबर, जमल्या नारायण सिंगांच्या बरोबर माझ्या घरानंतर स्वीकार करता येईल.
हे पहा, कृपावंत व्हा, दयावंत व्हा, मार्गाने चला.
मी कृपाळू आहे, दयाळू आहे, फक्त पायाळू नाही.
आता काय सांगावं तुम्हाला?
काय ग,
काय
तुला एक विचारू, तुम्ही मी प्रेम करूया?
काय प्रेम? काय बोलताय याचा विचार करा.
विचार केल्याशिवाय मी बोलत नाही, कारण हे क्षेत्रच असं आहे, जो विचार केल्याशिवाय बोलला त्याचा कार्यभाग संपला.
प्रेम हे दोघांच्या संमतीनं होतं, कुणाच्या एकट्याच्या नाही.
संमतीनं प्रेम बरेच जण करतात, मला संमतीचं प्रेम नकोय. मजा काय त्याच्यात?
पण तुमच्या मताशी मी सहमत का व्हावा?
मला वाटतं म्हणून.
तुम्ही ना माझ्या नात्याचे ना गोत्याचे, केव्हाही तुम्हाला पाहिलं सुद्धा नाही मी.
नात्या गोत्यातील माणसावर प्रेम करूच नये. प्रेम असं करावं कुणाला कळता कामा नये.
पण मला सांगा, आता तुम्ही पाताळ भुवनातून इथपर्यंत आलात, तुमच्यावरती प्रेम करण्यासारखं पाताळ भुवनाच्या ठिकाणी कुणीच नाही
पाताळ भुवनात बऱ्याच आहे,
का? तुमच्याशी कोण प्रेम करायला तयार नाही?
प्रेम करणाऱ्या पाताळ भुवनी बऱ्याच आहे, पण त्यांची तोंड जरा पाहण्यासारखी नाही, तुझं जरा पाहण्यासारखं आहे.
मग त्यांची पाहण्यासारखी नाही की तुमचं पाहण्यासारखं नाही?
माझ्यात काय कमी आहे? मी माझ्या मिशा दाही दिशा, माझ्यासारखा देखना पुरुष तुला शोधून सापडे?
पण तुमच्यात काय चांगलं आहे ते? काय? हा नाही, तुमच्यासारखे पुरुष सापडणार नाही.
सर्व गुण संपन्न आहे मी, चांगले तेवढे गुण माझ्यात.
हे पहा, आतापर्यंत तुम्हाला सामोपचाराच्या बोधाने सांगितलं, कृपा करा, दयावंत व्हा, मार्गाने चला म्हणून तुम्हाला सांगितलं, पण
कृपा करतो, दया करतो. शेवटचं एकच विचारतो, जास्त नाही. तू माझ्याशी लग्न करशील?
थांबा म्हणते, मुखातील शब्द मुखात ठेवा.
तर प्रेम नको ते नको, तर लग्न तरी होईल.
मी कुणाशी लग्न करू कुणाशी करू सर्वस्वी माझा निर्णय, कळला?
जर का निर्णय तुझा असेल तर या पाताळ भुवनातून या मृत्यूलोकाच्या ठिकाणी आलाय स्वतःची जिज्ञासा सफल करण्यासाठी.
का
तुझं हे अप्रतिम सौंदर्य मला आवडलंय. जीवनात पत्नी म्हणून तू असावी माझी मनोमन इच्छा आहे. आणि म्हणूनच सावचारच्या बोधाला तुला सांगतोय,
दानवेश्वर काय एक लक्षात ठेव, दानव असो मानव असो, त्याने स्त्रीच्या सौंदर्यावर कधीही भुलू नये. कारण स्त्रीचं सौंदर्य असं आहे, त्या स्त्रीने एखाद्या पुरुषाला तारलं तर तारलं, नाहीतर तेच सौंदर्य त्याचं जीवन कसं मातीमोल करेल हे त्याचं त्याला सुद्धा कळणार नाही. कळलं?
मला पूर्ण ज्ञात आहे. स्त्री प्रेमाने लावील लळाने केसाने कापील गळा, पण मी सुद्धा धूर्त आणि चाणाक्ष आहे.
आ?
आणि म्हणूनच सहजा सहजी माझ्या म्हणण्याला होकार देऊ माझ्याशी विवाह करण्यासाठी सिद्ध.
अरे तुझी इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा नव्हे. या विश्वात घडतं ते परमेश्वराच्या इच्छेनं घडतं. परमेश्वराच्या इच्छेशिवाय या विश्वात वृक्षाचं पानही हलू शकत नाही किंवा धुळीचा कणही उडू शकत नाही. आता पण जातोय कोण?
आणि तोच परमेश्वर तुझ्या समोर उभा आहे असा समोर. जर का सहजी सहजी सांगून ऐकत नसतील जबरदस्तीला तुझ्याशी विवाह केल्याशिवाय
दानवेश्वर, ज्या प्रणय प्रेमाच्या अभिलाषेने तुम्ही माझ्याजवळ पाहण्याचा प्रयत्न करताय त्या प्रणय प्रेम सफलतेच्या दिशेने केव्हाही वाटचाल करणार नाही, लक्षात ठेवा.
जीवनात टाकलेला मार्ग आणि टाकलेले पाऊल यशस्वी केल्याशिवाय मी केव्हा माघारी जात नाही. जी व्यक्ती मला आवडली ती माझ्या जीवनात आली ना आली.
माझ्या जीवनात मी काय करावं किंवा काय करू नये हा सर्वस्वी माझा निर्णय. तर माणूस जेव्हा जन्माला येतो, निद्रावतो मातेच्या कुशीत, मृत्यू समय मिसळतो भूमी मातेच्या कुशीत, मधलं असतं ते आयुष्य. आणि या आयुष्याची रांगोळी परमेश्वराने ठिपके काढून दिलेली असते. तेव्हा ते ठिपके कसे जोडायचे आणि त्यात कोणते रंग भरायचे हे परमेश्वराने मानवाच्या हाती दिले. तेव्हा ते मी ठिपके जोडणार आणि माझ्या जीवनात मी कोणते रंग भरू हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, कळलं?
जीवन हे दोन दिवसाचं आहे. प्रत्येक माणूस जन्माच्या येतो तो एक दिवस मरतो तो दुसरा दिवस.
हा?
आणि त्या दोन दिवसाच्या मधल्या कालावधी म्हणजे आयुष्य आहे. माझ्या आयुष्यात जी जी हवी आहे ती गोष्ट स्वतःच्या पराक्रमावर, स्वतःच्या युक्तीवर मिळविण्याची ताकद दानवेश्वराच्या आहे.
अरे स्त्री म्हणजे काय उपभोगाची वस्तू नव्हे. स्त्रीचा सन्मान करायला शिका, कळला?
स्त्रीचा सन्मान करूनच माझा प्रस्ताव मी तुझ्या समोर ठेवला. तो माझा प्रस्ताव तू तुझ्या फेटाळलास आणि म्हणूनच तुझ्या जीवनात मला या तऱ्हेने उभं राहावं लागलं.
अरे ज्या ज्या नेत्रात मला वासना दिसते, वासनेने एकसारखा बदल झाला. अधर्मी, अत्याचार, दुराचारी, पापी भावना, विकृती, कृती रसिका
आणखी धरती विचार मेला तर गेलो, त्याचा विचार तू करू नको.
घाटी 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 घाटी
या क्षणी स्वतःच्या सामर्थ्य
सर्व घाबरा नको.
काय विघ्न संतोषी माणसं असतात. दुसऱ्यांचं बरं पाहिलं की मेल्यांच्या पोटात दुखत. कोण तू?
कोण तू? होय. माका वळखाक नाही? ए, हे तो बापूस मी या.
विजय बाबा तुम्ही?
हा.
वा वा वा, म्हणजे हा माझा सासरा आणि याचाच मला आता आसरा. सासरे नमस्कार.
ए, कोणतो सासरो?
म्हणजे
ए सासो बोला मग ठाऊ का तुका?
तुमची कन्या मला आवडली, तिच्याशी मी लग्न करणार आहे.
हा. ए.
मग लग्न केल्यानंतर तुम्ही सासरे.
ए आवडला म्हणजे खाऊ वाटला का तुका रे? इथल्या काय खाला होय?
खाण्यासारखी गोष्ट असती मी कळायच्या आधी खातो.
हा. ए
आणि नेण्यासारखी गोष्ट असती समजायच्या आधी नेतो.
हा. हो, तुझ्या मनात असात पण हय तो इलोस असा काय ते करण्याचा प्रयत्न करशील गाठ माझ्याशी हा.
आतापर्यंत मान सन्मान राखून सासरा समजून बोलत होतो. काय रे थेरड्या म्हातारड्या, ए!
काय? ए
जो तुझ्या कन्येचा हस्त मी पकडलाय तो पाताळ भुवनाच्या ठिकाणी नेण्यासाठी आणि तिचा बाप म्हणून माझ्या मार्गात उभा अशी तुझ्या जीवनाचा शेवट केल्याशिवाय.
हा. ए! गजाली तुका ठाऊक नाही माझ्यो माझ्यो गजाली जर ऐकशील ना थांबायचंच नाही.
नुसता गजाली नको.
ए! पोकळ नाही, पोकळ नाही.
कारण गडगडणारे ढग कधी पाऊस पाडत नाही हे मला चांगलं माहित आहे.
पोकळ गजल नाही सांगत आहे. अरे मी म्हणजे कोणी सामान्य नाही, बरोबर राखणारो गुराखी मी.
ए
ऐक, रानात गेल्यार एखाद्या वाघानं झडप घातल्या त्या बरोबर तर त्या वाघाचे जसे तुकडे करतय तसे ह्याला तुझ्या तुकड्या तुकड्या करून टाकी.
बाबा रे, व्याघ्राचा शेवट करणारा एकमेव एकच माणूस होता, त्याच्यानंतर दुसरा होणे नाही.
ए असं समजा नको.
दुसरी गोष्ट, तू त्या भानगडीत जाऊ नको, कारण व्याघ्राला तू मारत असशील, व्याघ्राला तू मारत असशील, तुला मी मारायला कमी करणार नाही.
हा. होय, तू मारणार माका असं तू.